नागपूर शहरात वाहन चोरीच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली होती. मात्र पोलिसांच्या तपासाने वाहन चोरट्यांचा पर्दाफाश झाला आहे. कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चोरलेली वाहने जप्त करण्यात आली असून तब्बल 15 दुचाकी हस्तगत करण्यात आल्या आहेत. संशयित आरोपींना वेगवेगळ्या ठिकाणी वाहने विकल्याचे उघड झाले आहेत. चला पाहूया संपूर्ण अहवाल.
नागपूर शहरात वाहन चोरीच्या वाढत्या घटनांमुळे नागरिकांमध्ये चिंता निर्माण झाली होती. मात्र कोतवाली पोलिसांनी या गुन्ह्यांचा तपास करून मोठा खुलासा केला आहे. पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे शिवाजीनगर परिसरातून शिवम नाकाडे आणि त्याच्या साथीदाराला ताब्यात घेतलेत. चौकशीत त्यांनी शहरात विविध ठिकाणी वाहन चोरी केल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी 15 दुचाकी जप्त केल्या असून त्यांची एकूण किंमत सुमारे 7,80,000 रुपये आहे. या तपासात पोलीस निरीक्षक, गुन्हे शाखेचे अधिकारी आणि अंमलदारांचा मोठा सहभाग होता. आरोपींनी चोरी केलेली काही वाहने विकल्याचे उघड झाले असून पोलिसांचा पुढील तपास सुरू आहे. नागपूर पोलिसांच्या या कारवाईमुळे शहरातील वाहन चोरीच्या घटनांवर मोठ्या प्रमाणात आळा बसणार आहे.
कोतवाली पोलीस स्टेशन अंतर्गत काही गाड्या ह्या चोरी झाल्याची आम्हाला माहिती प्राप्त झाली आणि त्याचा आम्ही तपास करत असताना आमच्या कोतवाली पोलीस स्टेशन अंतर्गत शिवाजीनगर येथील एक शिवम नाकाडे नावाचा आरोपी हा सध्या वाहन चोरी करत आहे अशी आम्हाला माहिती प्राप्त झाली. त्यावरून आम्ही त्याच्या घरी गेलो असता त्याच्या घरासमोर आम्हाला एक स्प्लेंडर गाडी दिसली. त्या गाडीचा नंबर हा पेनाने लिहिलेला होता. तर त्यावेळेस आम्ही त्यावर लिहिलेला, गाडीवर लिहिलेला जो नंबर होता त्या नंबरची आम्ही आमच्या नाकाबंदी ॲपवरून खात्री केली असता आम्हाला ते संशयास्पद दिसलं आणि तो गाडीचा नंबर, चेसिस नंबर हा वेगळा दिसल्यावरून आम्ही त्या आरोपीला ताब्यात घेऊन गाडीसह पोलीस स्टेशन येथे आलो आणि त्याची विचारपूस केली असता आम्हाला त्याच्या ताब्यातून वेगवेगळ्या गुन्ह्यामधील नागपूर शहरातील जवळपास 15 गाड्या ह्या आरोपीच्या ताब्यातून आम्हाला भेटल्या आणि त्या गाड्या आम्ही ताब्यात घेऊन जप्ती केल्या आणि आरोपीला पण आम्ही अटक करून कारवाई केलेली आहे कायदेशीर. त्या आरोपीचं पूर्ण नाव आहे शिवम अनिल नाकाडे, राहणार शिवाजीनगर, वय 19 वर्ष आणि त्याचा साथीदार आहे हा विधी संघर्ष बालक आहे. त्या दोघांनी संगनमताने मिळून ह्या गाड्या चोरलेल्या आहेत.
अजून गाडी
तपास चालू आहे. तपासामध्ये आणखी भेटल्याच्या नंतर कारवाई करत आहोत.
मोडच चोरी करायचे काय?
सदर आरोपीची गाडी चोरण्याची मोडस अशी आहे की त्यांच्यापाशी एक चावी होती. ती चावी घेतल्याच्या नंतर ती ज्या गाडीला ती चावी लावायची, चावी लावल्याच्या नंतर जर जी गाडी चालू झाली किंवा त्याचं लॉक ओपन झालं तर ती गाडी ते चोरत होते. सध्याच्या ताब्यातून आम्हाला पूर्ण गाड्या भेटलेल्या आहेत.
त्यांनी लावारी स्थितीमध्ये बऱ्याच गाड्या ठेवल्या होत्या आणि काही गाड्या ह्या त्याच्या परिचितांना दिलेल्या होत्या. 15 गाड्या आम्ही त्याच्यापासून डिटेक्ट केलेल्या आहेत आणि त्याची एकूण किंमत आहे 7,80,000 रुपये. आणि त्या गाड्या ज्या आम्ही ताब्यात घेतल्या आणि त्याची माहिती घेतली असता आम्हाला गणेशपेठ पोलीस स्टेशन येथील 3, लकडगंज पोलीस स्टेशन येथील 3, बर्डी पोलीस स्टेशन येथील 3, नंदनवन पोलीस स्टेशन येथील 1, कपिल नगरची 1 आणि आमच्या कोतवाली पोलीस स्टेशनची 1 असे एकूण आमच्या म्हणजे 12 गुन्हे हे आतापर्यंत ओपन झालेले आहेत. इतर 3 जे गाड्या आम्हाला त्याच्या ताब्यातून भेटलेल्या आहेत, तर त्याची माहिती अधिकची माहिती घेऊन त्या पण गाड्या त्या पोलीस स्टेशनला आम्ही पुढील तपास कामी देणार आहोत.
पाणी आहे का?
खरा दारू वगैरे पिण्यामध्ये आणि नेमकं त्याचं नमूद आरोपीचा आतापर्यंत कोणताही रेकॉर्ड नव्हतं. हे पहिल्या वेळेस त्यांनी केलेले गुन्हे आहेत. यापूर्वीचं त्यांचं कोणताही गुन्हे अभिलेख तपासला असता कोणतेही गुन्हे दिसून आलेले नाही.
नागपूर पोलिसांनी वाहन चोरीच्या मुसक्या आवळत मोठी कामगिरी केली आहे. नागरिकांनीही त्यांच्या वाहनांची सुरक्षितता राखावी आणि संशयास्पद हालचाली पोलिसांना कळवाव्यात. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.